सर, काय सांगणार, आज या ठिकाणी ओबीसी एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अरे आज खाली करा ना.
ते मेळाव्यामध्ये सांगतो ना काय ते, तिकडे या ना जरा. मग मेळाव्यामध्ये काय सांगायचं ते ते सांगतो. आता इथेच सांगितलं तर मेळाव्याला कोण येईल मग, है ना?
साहेब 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 साहेब, नागपूर हिंसाचारामध्ये मालेगाव कनेक्शन त्या ठिकाणी समोर आलेलं आहे.
हा,
मुख्यमंत्री नागपूर हिंसाचारामध्ये मालेगाव कनेक्शन त्या ठिकाणी समोर आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूरमध्ये भेट देत त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिलेली. काय सांगा?
असं पोलिसांचं काम पोलीस करतील. जे चुकीचे वागले असेल त्यांना कायद्याप्रमाणे शिक्षा होईल. आणि
जप्तीची कारवाई केली जाणार आहे. जे आरोपी आहे त्यांनी जर नुकसान भरपाई त्या ठिकाणी दिलेली आहे त्यांच्यावर जप्तीची कारवाई केली जाणार आहे. काय सांगा?
अर्थात सक्तीची कारवाई केली जाईल हे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेतच सांगितलेलं आहे.
जयंत पाटील आणि अजित पवारांची भेट झालेली आज
अजितदादांची भेट झालेली आहे पुण्यामध्ये, काय सांगा?
हा
पुण्यामध्ये. जयंत पाटील आणि अजित पवारांची भेट झालेली पुण्यात.
अजितदादांची भेट झालेली आहे.
हो, आता भेट आमची रोजच होते तिकडे विधानसभेत पण. मग काय करायचं, मारामारी करायची काय? अरे ओळखी आहेत, प्रत्येक जण प्रत्येकाला भेटतो विधानसभेमध्ये, हाय हाल हवाल विचारतो. राजकारणामध्ये आम्ही विरोधी पक्षात आहोत, एकमेकाचे कोणाचे शत्रू नाहीत.
बोला बोला बोला.
प्रशांत कोरटकरांवर राजकारण तापलेलं आहे.
कोरटकरांवरून त्या ठिकाणी राजकारण तापलेलं आहे. कोरटकरांवरून संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की कोरटकर वर्षावर असतील. कसं पाहताय या वक्तव्याकडे?
तर त्यांनी तुम्ही जाऊन बघा आणि ते असतील तर घेऊन या ना, चला ना.